नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गव्हर्मेंट जॉब अपडेट या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आजसुद्धा आम्ही एक एम एस एफबद्दल एक नवीन अपडेट घेऊन आलेली आहे. तर बघा, एम एस एफ जवानांच्या बदली संदर्भात, त्याचबरोबर जी काही आता नवीन पंचवीस हजार एम एस एफमध्ये जी पंचवीस हजार उमेदवारांची निवड झालेली आहे, तर त्याच संदर्भामध्ये एक मी एक महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. त्याचसाठी आजचा व्हिडिओ असणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. तर बघा, एम एस एफबद्दल एक अशी महत्त्वाची माहिती आलेली आहे की एम एस एफमध्ये सुरक्षा रक्षक कार्यरत आहेत जे त्यांच्या बदली संदर्भात, त्याचबरोबर जे एम एस एफमध्ये नवीन उमेदवार भरती झाले आहेत त्यांच्या कागदपत्र पडताळणी संदर्भात एक महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मग बघा, एम एस एफमध्ये जे सुरक्षा रक्षक कार्यरत आहेत त्यांच्यामध्ये महिला सुरक्षा रक्षक असतील, त्याचबरोबर पुरुष सुरक्षा रक्षक असतील, त्यांच्या बदली संदर्भात जी काही आर टी लिस्ट आहे ती महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून प्रकाशित करण्यात आलेली आहे. ज्या महिला सुरक्षा रक्षकांनी धुळे, कोल्हापूर, नाशिक, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये बदलीसाठी अर्ज केलेला आहे, त्या महिला सुरक्षा रक्षकांची आर टी लिस्ट ही महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून प्रकाशित करण्यात आलेली आहे. तर त्याचबरोबर ज्या पुरुष सुरक्षा रक्षकांनी रत्नागिरी, सिंधुदुर्ग, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये बद जिल्हा बदलीसाठी अर्ज केलेले आहे, त्या पुरुष सुरक्षा रक्षकांची देखील आर टी लिस्ट ही महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून प्रकाशित करण्यात आलेली आहे. आता ही जी काही आर टी लिस्ट आहे ती आर टी लिस्ट आपल्याला टेलिग्राम चॅनलवर मी अपलोड करून देईल, तेथे तुम्ही जाऊन सविस्तरपणे बघून घ्यायची आहे. तर बघा, त्याचबरोबर ह्या ज्या काही आर टी लिस्ट आहेत या तुम्ही तेथे पाहू शकता. तर आता ज्या नवीन जवानांची एम एस एफमध्ये भरती झालेली आहे, तर बघा, आता मागे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळामध्ये एकूण पंचवीस हजार सुरक्षा रक्षकांची निवड ही करण्यात आली आणि त्यांना गेल्या ब पाच जानेवारीपर्यंत फॉर्म भरण्यासाठी ही मुदतवाढसुद्धा देण्यात आलेली होती. आता त्यांचं पाच जानेवारीपासून ते दहा जानेवारीपर्यंत एवढ्या सहा दिवसाच्या कालावधीमध्ये हे कागदपत्रक पडताळणी सुरू आहे. तर त्यांच्यासाठी हे जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जात आहेत त्यांनी देखील ही महत्त्वाची सूचना द्यायची आहे. तुम्ही ज्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जात आहात तिथे मोठमोठ्या प्रमाणामध्ये उमेदवार हे नोंदणीसाठी येत आहे. जे उमेदवार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जात आहेत त्यांनी कोणते कोणते डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी घेऊन जायचे आहेत याविषयी मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती दिलेली आहे.
तो व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड आहे, तेथे जाऊन तुम्ही तो बघू शकता. तर बघा, सुरक्षा रक्षक नोंदणी निकष पडताळणीसाठी जात आहेत त्यांनी सोबत डॉक्युमेंट्स घेऊन जाताना तुम्ही जो ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे त्या फॉर्मची प्रिंट तुम्हाला सोबत घेऊन जायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला मी जे स्क्रीनवरती डॉक्युमेंट दाखवत आहे ते सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहेत. त्यामध्ये तुम्हाला ओरिजिनल असतील, त्याचबरोबर झेरॉक्स असेल, हे तुम्हाला या डॉक्युमेंटचे घेऊन जायचे आहे. जर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पात्र व्हायचं असेल तर या सर्व डॉक्युमेंटची ओरिजिनल कॉपी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर या डॉक्युमेंटमध्ये तुमचं नाव असेल, तुमची जन्मतारीख असेल, यामध्ये कोणत्याही प्रकारची त्रुटी नसावी, तुमचे डॉक्युमेंट क्लिअर असावेत, तुमच्या नावामध्ये कोणत्याही प्रकारचा फरक नसेल, स्पेलिंग मिस्टेक नसेल, त्याचबरोबर तुमची जन्मतारीख ही बरोबर असेल व तुमच्याकडे सर्व डॉक्युमेंट्स ओरिजिनल असतील तर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कुठल्याही प्रकारची अडचण ही येणार नाही. परंतु जर त्यामध्ये कोणत्याही प्रकारची त्रुटी असल्यास तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी अडचण येऊ शकते. तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नंतरला वेटिंगला ठेवलं जाऊ शकतं. त्यामुळे तुम्हाला हे सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित घेऊन जायचे आहेत. डॉक्युमेंटची ओरिजिनल कॉपी असेल, त्याचबरोबर नावामध्ये स्पेलिंग मिस्टेक नसावी याची या काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तर मित्रांनो, एक एम एस एफ संदर्भात महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती, त्यासाठीच हा आजचा व्हिडिओ बनवलेला होता. तर माहिती कशी वाटली मला नक्की कळवा आणि जर अपकमिंग पोलीस भरतीची जर तुम्ही तयारी करत असाल तर मी लेखीसाठी काही तुम्हाला महत्त्वाचे प्रश्नसंच घेऊन येत असते. ते रोज मी संध्याकाळी साडेसहा वाजता आपल्या चॅनलवर अपलोड करत असते, तेथे जाऊन तुम्ही ते बघायला विसरू नका. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.